बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
यावर्षी तीस जूनला मिळणारी विमा हप्ता रक्कम ऑक्टोबर आला तरी शेतकरी बागायतदारांच्या खात्यात जमा झालेली नाही. याबाबत महाविकास आघाडीच्या वतीनं वारंवार सरकार दरबारी विनंती अर्ज करून झाले, पण आता सरकारला जाग आणण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं नऊ ऑक्टोबरला सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ढोल बजाव कृषीमंत्री भगाव हे आंदोलन छेडण्यात येणार आहे. त्या आंदोलनात सर्व शेतकरी बागायतदार यांनी सहभागी व्हावं असं आवाहन महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलं आहे. या आंदोलनानंतर सुद्धा शासनानं दखल घेतली नाही तर तालुका स्तरावर तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा महाविकास आघाडीच्या वतीनं देण्यात आला आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं कुडाळ इथं पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती देण्यात आली. यावेळी ठाकरे सेनेचे माजी आमदार वैभव नाईक, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रांतिक सदस्य बाळ कन्याळकर, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, युवा सेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, अतुल बंगे, नासिर शेख, बबन बोबाटे, संतोष शिरसाट, कृष्णा धुरी, शोएब खुल्ली, संदीप महाडेश्वर उपस्थित होते. पाहुयात.
फळपीक विम्याच्या संदर्भात सातत्याने आम्ही कृषी विभागाकडे, विमा कंपनीकडे सातत्याने आम्ही पाठपुरावा करतो आहे आणि आज असलेल्या महाविकास आघाडीच्या सातत्याच्या पाठपुराव्यामुळे आज भारत कृषी विमा कंपनीला काळ्या यादीत टाकण्याचा प्रस्ताव आज कृषी विभागाकडनं देण्यात आलेला आहे. पण आजही नियमाप्रमाणे जवळजवळ एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर चोवीस यामध्ये साधारण आंब्यासाठी तेहतीस हजार चारशे शहाण्णव शेतकऱ्यांनी जवळजवळ अकरा कोटी म्हणजे साडे अकरा कोटी रुपये विम्याचा हप्ता भरलेला आहे. आणि काजूसाठी साधारण जे आहे साधारण एक दहा हजार शेतकरी जे आहेत या दहा हजार शेतकऱ्यांनी साधारण चार कोटी म्हणजे जवळजवळ चौदा कोटी रुपये विम्याचा हप्ता तीस नोव्हेंबर चोवीसच्या आत भरलेला आहे. आणि हवामान आधारित जो काही बदल झालेला आहे या बदलाप्रमाणे विमा कंपनीने तीस जून पूर्वी या ठिकाणी ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणं हा विमा कंपनीचा त्या ठिकाणी सर्वसाधारण नियम आहे. अद्यापही त्याचा कोणताही डाटा विमा कंपनीकडनं प्रसिद्ध झालेला नाही आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना वारंवार आम्ही भेटून सुद्धा एकाही मिटिंगला कृषी जी विमा कंपनी जी आहे त्या विमा कंपनीचे राज्याचे प्रतिनिधी कधीही त्या बैठकीला हजर राहिलेले नाही आहेत. आणि म्हणून आज शेवटी आम्ही त्यांना सांगितलं होतं गणपतीच्या पूर्वी जमा करा, दसऱ्याच्या पूर्वी जमा करा. आताच काही वेळापूर्वी कृषी विभागाच्या अधीक्षक ज्यांच्याजवळ प्रभारी चार्ज आहे नाईक नव नन्नवरे मॅडम आणि त्यांचे नातू यांनी आमची भेट घेऊन त्या ठिकाणी आंदोलन स्थगित करण्याची त्यांनी विनंती केली. पण आता शेवटी शेतकऱ्यांना आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने या राज्याला आधी जे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे लाभले जे होते त्यांचा विमा कंपनीच्या कारभारावर अंकुश नव्हता. त्यांना वाटतं की शेतकऱ्यांनी रमी खेळावं विम्याऐवजी. हे त्यांचं म्हणणं होतं हे विम्याला पैसे न भरता हे जर शेतकऱ्यांनी रमी खेळले असते तर निश्चित त्याचा शेतकऱ्यांना फायदा झाला असता आणि म्हणून ते रमी त्या ठिकाणी विधानसभेत खेळत होते. त्यानंतरचे सुद्धा कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आलेले आहेत. सातत्याने या ठिकाणी सरकारकडनं सांगण्यात येते की लवकरच पैसे मिळतील, पण आज या ठिकाणी शेतकऱ्यांचे पैसे मिळणं एकंदरीत कठीण दिसत आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही शेतकऱ्यांना घेऊन, याच्यामध्ये महाविकास आघाडीचे असतील, अन्य पक्षाचे सुद्धा जे शेतकरी असतील, ज्या शेतकऱ्यांना कोणता पक्ष नसेल त्यांनी उद्याच्या नऊ तारीखला महाविकास आघाडीच्या वतीने गुरुवारी अकरा वाजता धरणे आंदोलन आणि ढोल बजाओ कृषी मंत्री भगाओ हे सुद्धा एकत्रित आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ घेणार आहोत. याची दखल जिल्हाधिकाऱ्यांना घ्यावी लागेल, असल्या असलेल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना सुद्धा घ्यावं लागेल, इथले जे इतर आमदार आहेत त्यांना सुद्धा घ्यावं लागेल. कारण उद्याच्या एक नोव्हेंबर पासून असलेल्या पंचवीसचा म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसचा विमा भरण्याची तारीख उद्याच्या एक नोव्हेंबर पासून आलेली आहे. दुसरे काही विषय जे आहेत ऑनलाईन सुद्धा जे आहेत, ऑनलाईन पोर्टलला या ठिकाणी सातबारावर रेंज मिळत नाही, नोंदणी शेतकऱ्यांची होत नाहीये. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांची त्या दिवशी भेट घेऊन ऑफलाईन त्याची त्यांनी नोंद करावी. आणि एकंदरीत जिल्ह्यात सुद्धा जी परिस्थिती आज अतिवृष्टीमुळे भात शेतीचं नुकसान झालेलं आहे, आंबा काजूचं सुद्धा अद्यापही पाऊस पडत असल्यामुळे किती उत्पादन येईल याची सुद्धा शेतकऱ्यांमध्ये साशंकता आहे. आणि म्हणून जे काही खावटी कर्ज असेल, काही शेती कर्ज शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे याची सुद्धा माफी देण्यासाठी, यांना शेतकऱ्यांना जाग येण्यासाठी, सरकारला जाग येण्यासाठी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सरकारला जाग आणण्यासाठी कृषी मंत्री ढोल बजाव कृषी मंत्री भगाव आणि सरकारला जाग आणण्यासाठी जिल्हाधिकारी समोर त्या ठिकाणी ढोल बजावून धरणे आंदोलन उद्याच्या नऊ तारीखला आम्ही करणार आहोत अकरा वाजता. त्या ठिकाणी सन्माननीय आमदार या ठिकाणी माजी आमदार सन्माननीय वैभवजी नाईक असतील, सर्व या ठिकाणी काँग्रेसचे सर्व जिल्हा प्रमुख, राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुख, सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित जे आहेत हे उपस्थित राहून सरकारला हा शेवटचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि जर ह्या दिवाळीपूर्वी जर ही रक्कम या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांनी जमा केली नाही तर दिवाळीनंतर सुद्धा वेगळ्या पद्धतीने प्रत्येक तहसीलदार ऑफिसमध्ये त्यांचे असलेले जे काही कृषी सहाय्यक आहेत किंवा जे जे शासकीय कार्यालय असतील त्याच्यामध्ये जे असेल या ठिकाणी हे आंदोलन तीव्र केलं जाईल. म्हणून सरकारला आता आम्ही अल्टिमेट देत नाहीये, त्यांनी दिवाळीपूर्वी पैसे खात्यामध्ये जमा करण्यासाठी उद्याच्या नऊ तारीखला ढोल वाजवून धरणे आंदोलन धरून सरकारला उद्या आम्ही नऊ तारीखला जाग आणणार आणि दिवाळीपूर्वी जर हे पैसे जमा झाले नाही तर दिवाळीनंतर या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे पदाधिकारी जे काय आंदोलन पुन्हा ठरवतील त्या पद्धतीत तीव्र आंदोलन या जिल्ह्यामध्ये आम्ही करणार आहोत.
आताच जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आणि शिवसेनेचे नेते सतीश सावंत साहेबांनी आताच आपल्याला सगळं सविस्तर विशद केलेलं आहे. हा लोकांना नुकसान भरपाई वेळेवर का मिळत नाही याचं प्रमुख कारण असं आहे की केंद्र सरकारचा विम्या हप्त्यातला वाटा आणि राज्य सरकारचा विम्या हप्त्यातला वाटा हा लवकर जमा विमा कंपनीकडे गेला जात नाही. त्या विमा कंपनीचा रूल कसा आहे की जोखीम संपल्यानंतर एका महिन्याच्या आत लोकांना भरपाई मिळाली पाहिजे. त्यांनी काय केलंय, एमओयू जो साईन केलाय, सामंजस्य करार सरकारबरोबर जो विमा कंपनीने केला आहे त्याच्यामध्ये एक महिन्याचं टाकून किंवा काय टाकलंय त्यांनी की राज्य सरकार आणि केंद्र सरकारने विमा हप्ता दिल्यानंतर एक महिना, त्यांचा जो विमा हप्त्याचा वाटा आहे केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा तो दिल्यानंतर एक महिन्याने, केंद्र सरकार आणि राज्य सरकार विमा हप्ताच वेळेवर जमा करत नाही, त्यामुळे हा उशीर येतो. बाकी विमा कंपन्यांचा गोंधळ आहेच, बराच गोंधळ आहे, त्याला पाठीशी घालण्याचं काम हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार करत आहे. कारण हे जे दोन्ही सरकार आहेत, केंद्र सरकार आणि राज्य सरकार, हे शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं नाही आहे सरकार, हे धनदांडग्यांचं आहे, विमा कंपनी सारख्या भांडवलदारांचं आहे. तर त्यांना फायदा होईल अशा पद्धतीच्याच अशा पद्धतीचं धोरण हे सरकार राबवत आहे आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. आज या शेत केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरून उतरून लढण्याशिवाय, संघर्ष करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे सतीश सावंत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नऊ तारीखला आम्ही आंदोलन करणारच आहोत आणि त्याच्यानंतर जर दिवाळीपर्यंत हा हप्ता जमा नाही झाला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचा, तर आम्ही त्यानंतर सुद्धा तीव्र आंदोलन करणार आहोत.
आता डिक्लेअर केलं नऊ तारीखच्या आंदोलनाची दिशा, राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रांतिकचा सदस्य म्हणून मी आघाडीचा एक घटक पक्ष या नात्याने संपूर्ण राष्ट्रवादीचा या आंदोलनाला पाठिंबा देत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी यांना सगळ्यांना विनंती करतो की नऊ तारीखच्या या ढोल बजाव आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा. विमा कंपनीची जे मक्तेदारी चालली आहे ही मोडून काढण्यासाठी, शासनाला जाब विचारण्यासाठी आपण सगळे एकत्र होऊया आणि आंदोलन एक मोठ्या प्रमाणामध्ये करूया. अशा प्रकारची अशा प्रकारचे आव्हान राष्ट्रवादीचा एक पदाधिकारी म्हणून माझ्याबरोबर तालुका अध्यक्ष आहेत आणि नजीरबाई आहेत, अमित सावंत आज आले नाहीत, जर त्यांचं काम होतं ते कोल्हापूर येथे गेलेले आहेत, तरी त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही सर्व या ठिकाणी आलो आणि महाविकास आघाडीच्या कार्यक्रमामध्ये पूर्ण ताकदीनिशी राष्ट्रवादी काँग्रेस उद्याच्या नऊ तारीखला सहभागी होईल अशा प्रकारचं या ठिकाणी मी लोकांनाही आणि आमच्या कार्यकर्त्यांनाही आवाहन करतो आणि माझे दोन शब्द.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त दोनच फळपीक मोठ्या प्रमाणात होतात, आंबा आणि काजू. आणि या दोन्ही फळपीक विम्यामध्ये गेले तीन चार वर्ष शेतकरी सातत्याने हप्ता भरत आहेत आणि दहा टक्के शेतकरी हप्ता भरतायत आणि इतर केंद्र आणि राज्य सरकार इतर हप्ता जो आहे, इतर हप्त्याचा भाग हा राज्य आणि केंद्र शासन भरत आहे. परंतु विमा कंपन्या एवढ्या मुजोर झालेल्या आहेत की खरं तर हा हप्ता नोव्हेंबर, सावंत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नोव्हेंबरमध्ये भरल्यानंतर जून जुलैमध्ये विम्याची रक्कम देणं शेतकऱ्यांना अपेक्षित असतं. परंतु जून जुलै जाऊन आज ऑक्टोबर महिना आला, कारण शेतकरी त्या विम्यातनं खतं, इतर जी शेतीसाठी आंबा पिकासाठी लागणारी जी काही साधन सामुग्री असेल ती त्या शेतकरी घेऊ शकत असतो. परंतु आता आंब्याचा सीझन सुरू झाला आहे तरी अजून ही रक्कम अजून शेतकऱ्यांना मिळाली नाही. आता या संदर्भात सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या वर्षी सुद्धा आम्ही आंदोलन केलं आणि दिवाळीच्या आधी ही रक्कम जमा झाली होती, परंतु त्यावेळी सरकारने भरली नव्हती रक्कम. आता सरकारने भरली, परंतु ही इन्शुरन्स कंपनी देत नाही. खरं तर गेले सहा महिने आम्ही वेगळ्या स्वरूपात लेखी पाठपुरवठा सावंत साहेबांच्या माध्यमातून करत आहोत. पालकमंत्र्यांनी एक बैठक घेतली. सातत्याने सांगत असतात की अधिकाऱ्यांना आमचा अंकुश आहे, अधिकाऱ्यांनी असं वागावं तसं वागावं, परंतु या सगळ्या कृषी विभागाचे अधिकारी असतील किंवा इन्शुरन्स कंपनीच्या कर्मचारी अधिकारी असतील यांनी पालकमंत्र्यांना केराची टोपली दाखवली आहे आणि त्यांनी ज्या मीटिंगमध्ये सांगितलं त्यातलं एकही त्यांनी केलं नाही. एकच मीटिंग झाली, त्या मीटिंग मधला पाठपुरवठा केला नाही आणि त्यामुळे नाईलाज असतं आम्हाला हे आंदोलन. आम्ही दोन चार वेळा जिल्हाधिकाऱ्यांना, नवीन जिल्हाधिकाऱ्यांना पण भेटलो आणि आता नाईलाज असतं आम्हाला हे आंदोलन, शेतकऱ्यांना रक्कम मिळाली पाहिजे. आणि खरं तर ही रक्कम सव्वाशे कोटीपेक्षा जास्त रक्कम आहे आणि अजूनही डाटा दिला नाही, म्हणजे किती शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार याचा डाटा सावंत साहेब सातत्याने मागतायत, परंतु डाटा अजूनही इन्शुरन्स कंपनीने दिला नाही. आणि त्यामुळे आता इन्शुरन्स कंपनी बॅकलिस्ट झाल्यानंतर नवीन त्याचा ती बॅकलिस्ट झाल्यानंतर ती आता काय करते हा सुद्धा प्रश्न आहे, कारण ते बॅकलिस्ट झाल्यानंतर ते पैसे देतील की नाही. आणि त्यामुळे सतीश सावंत यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या आंदोलनाला फक्त पक्षीय लोकांनी नको तर सामान्य शेतकऱ्यांनी सुद्धा आपला आवाज उठवण्यासाठी खरं तर महाराष्ट्राच्या इतर भागात शेतकरी जसे एकत्र असतात तसेच आपण शेतकरी या जिल्ह्यातील एकत्र आलं पाहिजे, तरच ही रक्कम योग्य आणि वेळेत आपल्याला मिळेल. आणि त्यामुळेच येणाऱ्या गुरुवारच्या आंदोलनामुळे सगळ्यांनी आपण शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आम्ही सर्वांच्या वतीने आवाहन करतो.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.